गुड मॉर्निंग तुम्हा सर्वांना, कशा आहात तुम्ही सर्वजण? तर आज आहे शुक्रवार आणि कालचा गुरुवारचा व्हिडिओ मला काढता आला नाही, कारण स्वराला खूप ताप आली होती आणि मला पण उशीर झाला होता. पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायचा होता देवाला न नैवेद्यासाठी आणि संध्याकाळी बायका बोलवायच्या होत्या हळदी कुंकूला, त्याच्यासाठी मला कालचा व्हिडिओ काही टाकता आला नाही. काल छान झाला गुरुवारचं उद्यापन, मस्त झालं आणि म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं, पण काही मला जमलंच नाही कालचं, कारण गडबड इतकी होती की बापरे. आणि त्याच्यातून त्यातून स्वराला खूप ताप आला होता. दवाखान्यात घेऊन जाते तिला, बघते डॉक्टर काय म्हणतात ते, ब्लड वगैरे टेस्ट करायला जर सांगितलं तर करून घेते. मी अजून पूजा पण काढलेली नाही आहे, आमचं चहा पाणी झालेलं आहे, पूजा काढलेली नाही आहे, बघू शकताय. पूजा बोलता बोलता पूजा काढून घेते. तर असा विषय आहे सगळा. ह्यांना म्हटलं होतं नका जाऊ आज, आपण जाऊ दवाखान्यामध्ये, पण हे म्हटले नाही, तू जा, काय म्हणते बघ डॉक्टर आणि मग मला सांग. तर असा आहे विषय सगळा, सगळा गोंधळच. नयन गेला स्कूलमध्ये आणि काल <clears throat> पुरणपोळी केली होती तर त्याला पण दिली तीच करून. आत्ता पण अशी देवाची फुलं फेकून देऊ वाटत नाही, बघू शकता किती छान फुलं आहेत, अजिबात फेकून देऊ वाटत नाही. ह्याला मी पाण्यात ठेवते, पाण्यात ठेवते देवासमोर खाली, म्हणजे खूप गडबड झाली काय. स्वरा हे काजू किशमिश खाऊन घे. तर कुणाकुणाचं उद्यापन कसं झालं आणि छान झालं का? छानच वाटतं म्हणा घरात. आता ही काढायची सुद्धा इच्छा नाही आहे बरं का अजिबात, पण आता काय, कारण खरंच पूजा मांडली ना एवढं प्रसन्न वाटतं घरामध्ये, खूप छान वाटतं. एवढा सुंदर मुखवटा दिसतोय, बघू शकताय तुम्ही. आवरलं का स्वरा तुझं झालं? घे कपडे घालून चल, आवर लवकर, जायचंय आपल्याला. तर तिचं ना राहून राहून ताप आल्यामुळे जरा थोडंसं भीती वाटते की काय आहे नेमकं, म्हणून म्हटलं नाही आज चेक करून यावं म्हटलं की डॉक्टर काय म्हणतात बघावं. तिला नव्हतं खरं नेलं दवाखान्यामध्ये, तिला औषधच देत होतो आम्ही, पण राहतं तिचं नेहमी राहतं, म्हणजे औषध दिलं ना दोन तीन वेळा की एक हात दोन दिवस येतो ताप, नंतर नाही येत, तिला राहून जातो. पण आता ह्या वेळेस कसं झालं, मध्ये आजारी होती आणि राहिलं होतं दोन तीन दिवस, पण परत अचानक ताप आला, मग परत राहिला एक दिवस. आणि आता कालपासनं दु काल दुपारी मी शाळेत गेलं तेवढं मरगळल्यासारखी झाली होती. तर म्हटलं चला आज <clears throat> परत आज दवाखान्यातच दाखवून यावं, काय होतं आहे काय नाही, काय डॉक्टर म्हणतात ते बघून घेऊ म्हटलं. आणि ब्लड टेस्ट करून घेऊ, डॉक्टरनी जर सांगितलं तर तसं तुम्हाला मी सांगेलच की रिपोर्टमध्ये काय आलं. चला तर मग मी तिला नेते दवाखान्यामध्ये आवरून पटापट. चल पाणी घालते झाडांना, सगळ्या झाडांना घातलं. तर आवरून झालं हिचं पण आणि निघालो होतो आम्ही. हे बघा फणसाचं झाड आमचं, किती सुंदर झाड आलंय, बघू शकताय. चला आम्ही येतो दवाखान्यातनं जाऊन.